नमस्कार, मी आहे इंदापूर तालुक्याच्या सणसर बाजारामध्ये. माझी भेट या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे नेते जे प्रशांत पवार आहेत त्यांच्याशी झालेले आहे. त्याचबरोबर मराठा सेवा संघाचे प्रवीण ननवरे आहेत. विषय असा आहे की निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमक्या भूमिका काय आहेत हे जाणून घेत असतानाच हे मला तिघजण भेटलेले आहेत. हे त्यांची काय भूमिका आहे यामध्ये ते जाणून घ्यायचं आहे. बापू, काय भूमिका आहे निवडणुकीच्या या प्रकरणामध्ये किंवा निवडणूक सुरू आहे त्यामध्ये तुमची काय भूमिका राहणार आहे?
आमची भूमिका काय, जे जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतील आत्ताच्या घडीला त्यांना 100% सपोर्ट करायचा, ही आमची सध्याची भूमिका आहे.
बर, त्याच्या दृष्टीने तुम्ही काय ठरवलंय? कारण काल निवडणूक आयोगाने एक गोष्ट फार महत्वाची सांगितली की जर 400 उमेदवार असतील एका मतदारसंघात तर 400पेक्षा जास्त तर बॅलेट पेपरशिवाय निवडणूक घेता येणार नाही, कारण आताच्या EVMची तांत्रिक क्षमता 400 उमेदवारांची आहे. मग त्या पार्श्वभूमीवर तुमचा काय निर्णय असणार आहे?
आता आम्ही जर वैयक्तिक आमच्या लेवलला जर विचार केला तर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून इंदापूर, बारामती, दौंड आणि पुरंदर तालुका या 4 तालुक्यांमधून आम्ही सर्व मराठा समन्वयकांनी एकमेकांबरोबर आमच्या चर्चा झालेल्या आहे. तर बऱ्यापैकी 70% गावांमधून प्रत्येक गावात किमान एक आणि जास्तीत जास्त 2 उमेदवार देण्याची रणनीती आम्ही तयार केलेली आहे आणि जवळजवळ 60% उमेदवार आमचे तयार आहेत. आम्ही त्यांचं डॉक्युमेंटेशन प्रत्येकाला आपापले कागदपत्र काढायला लावलेले आहेत. माझ्याच गावातला विचार केला तर आम्ही आजच संध्याकाळी आमच्या गावामध्ये मीटिंग लावलेली आहे सर्व मराठा समाज बांधवांची आणि आम्ही आमच्याच गावातून उमेदवार देणार आहोत. आज संध्याकाळी त्यांचं फायनल करणार आहोत. असं मग आमच्या गावासारख्या तालुक्यामध्ये जवळजवळ 100 म्हणजे 150च्या आसपास लहान मोठी गावं आहेत. मग त्या प्रत्येक गावात 70% जरी गावांनी सहभाग ह्यात घेतला आणि किमान एक उमेदवार दिला तरी तालुक्यातच, इंदापूर तालुक्यातच मराठा समाजाच्या वतीने 70-80 उमेदवार हे मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी आणि जो आजच्या घडीला जरांगे पाटलांवर ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करायचं जे नाटक या सरकारने चालवलेलं आहे हे कुठंतरी तात्काळ थांबलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये प्रचार यंत्रणेची वाहनं सुद्धा आम्ही आमच्या गावांमध्ये येऊन देणार नाही, फिरवून देणार नाही इतर कुठल्याही पक्षाची. फक्त आणि फक्त मराठा समाज हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या संघटना विरहित काम आता आमचं चालू आहे. आम्ही आमच्या संघटना, पक्ष, विचार, नेते,
म्हणजे जशी तुमची संभाजी ब्रिगेड आहे, मराठा सेवा संघ आहे, असं सगळं बाजूला ठेवून
हा, संभाजी ब्रिगेड हा आमचा विचार आहे.
पण जरांगे पाटलांना समर्थन करणं ही आजची सर्वात मोठी गरज आहे मराठा समाजाला. म्हणून आम्ही आमचे पक्ष, संघटना, आमचा नेता, आमची विचारधारा ह्या गोष्टी थोडं आत्ताच्या घडीला बाजूला ठेवलेल्या आहेत. आत्ता आमच्या पुढं एकच चित्र आहे की 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्यामध्ये महत्त्वाची भूमिका असणारा मराठा समाज तोच आज वंचित आहे. आज आमच्या मराठा समाजातील मुलं ही वैफल्यग्रस्त व्हायला लागलेली आहेत, त्यांचे मानसिक खच्चीकरण व्हायला लागलेले आहे. आम्हाला 90-90 95-95% मार्क मेरिटमध्ये असून पण आम्हाला चांगल्या ठिकाणी शिक्षणासाठी संधी मिळत नाही, उपलब्ध होत नाही. त्याच्यासाठी भरमसाठ फी आम्हाला भरावी लागते. ही काय कोणाला आता लपवायची गोष्ट राहिलेली नाही, जग जाहीर झाली. परंतु शासकीय नोकऱ्यांमध्ये किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये आमची मुलं ही चांगली मार्क पाडून सुद्धा घरीच आहेत आणि आमच्या मुलांपेक्षा आम्हाला इतर कोणाचा द्वेष करायचा नाही. इतर लोकांना त्यांच्या समाजांच्या नेत्यांनी सपोर्ट केला, त्यांच्या आरक्षणासाठी लढा दिला म्हणून त्यांचं चांगलं झालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्हाला दुःख नाही. पण ज्यावेळेस हा मराठा समाज मोठ्या भावाची भूमिका बजावत असताना त्या मोठ्या भावावर जे आर्थिक अडचणी आलेल्या आहेत, सामाजिक आमचं सामाजिक कमी झालेलं आहे तुमच्या प्रगती, ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर आज इतर समाजाने पण मराठा समाजाच्या जर होतकरू पोरांवर अन्याय होत असेल तर पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आम्ही जसं प्रत्येकाच्या पाठीमागं मोठा भाऊ म्हणून उभा राहतो तसं इतर समाजाने बी आज आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही, नव्हतं आणि नसणार आहे भविष्यात. आमच्या पुढं आत्ता फक्त आमच्या भविष्यातल्या पिढ्या ज्या आहेत आमच्या पुढच्या, त्यांचं भवितव्य फक्त आता आमच्या डोळ्यापुढं दिसतंय. कारण आमच्या बापदाद्यांच्या ज्या जमिनी होत्या त्या आता तेवढ्या राहिल्या नाहीत, त्याचं तुकडं तुकडं झाल्यात. आम्ही आमच्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण पैसे घालवून देऊ शकत नाही आजच्या घडीला. त्यामुळं आमच्या मुलांना आरक्षण हा एकच पर्याय आणि ते आरक्षण पण कुठल्या पद्धतीचं, जे आरक्षण गाजर दाखवायचं प्रत्येक पंजा असेल, भाजप असेल, तुमचं राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनी फक्त गाजर दाखवायचं काम मराठा समाजाला केलेलं आहे. कुठलंच आरक्षण आतापर्यंत टिकणारं दिलं नाही आणि आत्ता दिलेलं बी आरक्षण 100% आम्ही छाती ठोकून सांगतो हे आरक्षण टिकणार नाही. कारण मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेब गेली 30 वर्षे एकच मागणी लावून होते की मराठा समाजाला फक्त आणि फक्त ओबीसी मधूनच आरक्षण हे टिकू शकतं, ते कायद्याच्या चौकटीत राहू शकतं. त्यामुळं जरांगे पाटलांनी आता जो मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिलेला आहे, उभा केलेला आहे, त्याला संघटना म्हणून पण आमचं 100% महाराष्ट्रभर आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सपोर्ट केलेला आहे. जरांगे पाटलांना आमचा 100% संघटना म्हणून पण पाठिंबा आहे. पण उद्या जर संघटना जरी वेगळ्या विचारात गेली तरी मराठा समाज म्हणून आम्ही जरांगे पाटलांच्या पाठीमागे 100% उभा राहणार आहे. आणि 400 पेक्षा जास्त उमेदवार एका लोकसभेमध्ये, लोकसभेच्या मतदारसंघामध्ये उभा आम्ही करणारच कसल्या परिस्थितीत. कारण आम्ही ज्यांना आमचं म्हणतो असे जे नेते आहेत त्यांना आम्हाला नावं ठेवण्या एवढं आम्ही नक्कीच मोठं नाही.
नाही, 400 किंवा हजारापर्यंत उमेदवार उभं करण्याचं कारण काय, म्हणजे नेमकं लॉजिक काय त्याचं?
लॉजिक आमचं एकच आहे, आम्हाला आमची ताकद दाखवायची आणि हे बॅलेट पेपरचं जे लोकशाही पण आम्हाला टिकवायची जबाबदारी आता मराठा समाजावर मोठ्या प्रमाणात आलेली आहे. कारण जर बॅलेट पेपरवर मतदान झालं, योग्य उमेदवाराला मतदान जाणार आहे. आणि जे आता जे आरोप होत आहेत की बाबा हे
पक्षफुटी किंवा काय
बॅलेट पेपरमध्ये छेडछाड केली, ह्याच्यामध्ये मशीन EVM मशीनमध्ये छेडछाड केली जाते, त्याच्यामुळं एक ठराविक बाबा पक्ष भाजपसारखा म्हणजे सगळ्या देशाला चुना लावणारा पक्ष सत्तेत येतोय, मग त्याला कुठंतरी लोकशाही मार्ग दाखवण्यासाठी आमची जरांगे पाटलांच्या माध्यमातून रणनीती आहे.
बॅलेट मशीनमध्ये
जरी जरांगे पाटील डायरेक्टली काय बोलू शकत नसतील ह्या चुकीच्या पद्धतीच्या कारवायांमुळं, तरी समाज आता तेवढा हुशार झालेला आहे. जरांगे पाटलांच्या भावना काय आहेत हे आज प्रत्येक मराठा समाज जाणून घेतोय.
मला एक सांगा, जरांगे पाटलांवर सरकारनं असूयेनं म्हणा किंवा सुडाच्या भावनेनं कारवाई केली असं वाटतं?
100%च ना, सगळ्यांना दिसतंयच ना. जरांगे पाटलांनी काय त्यांचं वैयक्तिक पोराबाळांसाठी लढा उभा केलाय का?
मग जरांगे पाटील बॅकफूटवर गेलेत असं वाटतं का?
काय झालेलं आहे, पश्चिम महाराष्ट्रात थोडं राजकीय पक्षांचा प्रभाव आहे म्हणून ते चित्र निर्माण केलं जातंय. पण प्रत्यक्षात जर तुम्ही मराठा तरुणांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर प्रत्येक मराठा तरुण हा जरांगे पाटलांच्या भूमिकेच्या बाजूनेच आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त अडचणी काय आहेत, कोणाचा तरी हात कुठल्या तरी दगडाखाली गावलेला आहे, तशी परिस्थिती आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या टप्प्यात आहे. पण त्याच्या उलट परिस्थिती विदर्भ मराठवाडा साईडला आहे, तिथं कुठल्या नेत्यांना गावात सुद्धा येऊन दे नाहीत आता. ह्या गोष्टी मीडिया जो आहे इंटरनॅशनल लेवलचा किंवा एक न्यूज चॅनल राज्यस्तरावरचे ते दाखवत नाहीत.
राज्य स्तरावरचा,
म्हणजे सगळ्या बाजूने दडपशाही भाजपच्या माध्यमातून ही चालू आहे. लोकशाही 100% संपवण्याचं काम भाजपच्या माध्यमातून फडणवीस साहेब करत आहेत. चुकीच्या पद्धतीनं गृहमंत्री पदाचा वापर करत आहेत. आमच्या आया बहिणींवर डोके फुटस्तवर म्हाताऱ्या माता माऊलींवर त्यांनी लाठीचार्ज करायला लावला, आमच्याच पोलीस बांधवांना करायला लावला. आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण की आम्हीच परत पोलिसांना मारला अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत निर्माण केलं जातंय.
एकंदरीत तुम्ही आता प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा एका एका विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये हजारच्या वर उमेदवार उभा करणार आहात आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
100% सुरुवात झालेली आहे, 100% सुरुवात झाली.
आता इंदापूर तालुक्यातनं किती अर्ज दाखल होतील असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या मते इंदापूर तालुक्यातून कमीत कमी 200, 100-200च्या दरम्यान अर्ज हे दाखल 100% होते.
तर हे होते प्रशांत पवार. प्रवीण ननवरे महाराष्ट्र मराठा सेवा संघाचे आहेत. काय साधारणपणे तुमची भूमिका आहे?
जरांगे पाटील म्हणतील त्यालाच आम्ही मतदान करणार. एक मराठा लाख मराठा.
ही तुमची भूमिका असणार.
हा.
तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर बघायला गेलं तर प्रत्येकजण सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार की विजय शिवतारे या विषयावर बोलताना दिसतो. आज पहिल्यांदा एक तिघ जण मला भेटले की जे मराठा आरक्षणावर बोलतायत आणि त्यांची तयारी सुरू झालेली आहे की स्वतःचा उमेदवार उभा करायचा. त्यांना किती मतं पडतायत याच्याकडे ते पाहणार नाहीत. पण याच्या आडून दुसरी आणखी एक हे आहे की बॅलेट मशीन की बॅलेट पेपर याच्यावरती जी काही चर्चा सुरू होती, महाराष्ट्रात मराठा समाज एक वेगळा इतिहास घडवेल असं त्यांचंही म्हणणं आहे. धन्यवाद.